या जगामध्ये कशाला किंमत आहे? तुमच्याकडे फार मोठा बंगला आहे, फार मोठी गाडी, 50-50 एकर जमिनीचे तुम्ही मालक आहेत, परंतु याला काही किंमत आहे का? काहीच किंमत नाही. मग किंमत कशाची आहे? तुमच्या विचारांची किंमत आहे. तुमच्याकडे आलेल्या पाहुण्याचं तुम्ही स्वागत कसं करता? ये बाबा बस, चहा घ्या, पाणी घ्या, आदर सन्मान कसा करता, याला किंमत आहे. समाज जोडला जातो आणि तोच समाज जोडण्याचं काम कैवल्यवासी मंजा बापू यांनी केलेलं आहे. आणि तो माणूस हा स्वभावामुळे जोडला जातो, लक्षात घ्या. स्वभावामुळे माणसं एकत्रित होत असतात, कारण मनाची जी स्थिरता आहे ना, ही स्थिरता फार महत्वाची आहे. एका गावामध्ये एक दरिद्री ब्राह्मण राहायचा. दिवसांमागनं दिवस जात होते. एके दिवशी विचार केला, खायलाही काही मिळत नव्हतं. दुपारी जेवण केल्यानंतर संध्याकाळी काय जेवावं हा प्रश्न त्याला निर्माण व्हायचा. आणि एके दिवशी त्याने रागाच्या भरात त्यांनी ती पोथी घेतली, घराच्या मागच्या बाजूला गेला, वडाच्या झाडाखाली बसला आणि त्या ठिकाणी बसल्यानंतर त्यांनी पारायण वाचायला सुरुवात केली. पारायण वाचन चालू आहे आणि पारायण वाचन करत असताना तर पारायणाचा जो आवाज आहे त्या बुध्याशी, म्हणजे ज्या झाडाखाली बसलेला होता त्याच्या मागच्या बाजूला एक भलं मोठं बीळ होतं, त्या बिळापर्यंत तो आवाज गेला. तिथे एक जुनाट असा भुजंग राहायचा. जसा तो पारायणाचा आवाज ऐकला तसा त्या बिळातनं तो भुजंग बाहेर आला आणि याच्या समोर उभा राहिला. जसं त्यांनी त्या भुजंगाला पाहिलं, घाबरून गेला. त्याला वाटलं आता काही आपलं खरं नाही. आणि आता त्यांनी त्याच्याकडे पाहिल्यानंतर भुजंगाने त्याला सांगितलं की म्हटले बाबा काही काळजी करू नको, मी या ठिकाणी तुझं पारायण ऐकायला आलो. म्हणे मी या ठिकाणी कशाला आलो? तुझं पारायण ऐकायला आलेलो आहे आणि म्हणून तुम्ही तुमचं पारायण करा. आता त्यांनी पारायणाला सुरुवात केलेली आहे, पारायण वाचन चालू आहे आणि ते पारायण चालू असताना घाबरत घाबरत पहिल्या दिवशी ते पारायण केलं. पारायण संपल्यानंतर भुजंगाने त्या ठिकाणी एक सोन्याचा शिक्का ठेवला. भुजंग निघून गेला. ब्राह्मणाने सोन्याचा शिक्का उचलला. पारायण झाल्यानंतर आता भुजंग परत निघालेला आहे आणि परत निघाल्यानंतर तो ब्राह्मणही घरी आला. ब्राह्मण घरी आला. दुसरा दिवस लोभ निर्माण झालेला आहे. पहिल्या दिवशी आपल्याला सोन्याचा शिक्का मिळाला, दुसऱ्या दिवशी परत त्या आशेने हा त्या ठिकाणी जाऊन बसला. पारायणाला सुरुवात झाली आणि पारायणाला जशी सुरुवात झाली परत तो भुजंग आला. परत यांनी पारायण केलं, परत सोन्याचा शिक्का. असं करता करता बरेच दिवस होऊन गेले. दररोज हा ब्राह्मण त्या ठिकाणी पारायण वाचायला जायचा, त्या ठिकाणी भुजंग यायचा आणि त्या ठिकाणी ते सोनं, ते द्रव्य त्या ठिकाणी ठेवायचा.
आता याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा सुधार झाला. परिस्थितीमध्ये सुधार झाल्यानंतर नातेवाईक सुद्धा जवळ करत असतात. बघा तुम्ही, तुमच्या जवळ जर खूप पैसा असेल तर एखाद्या जवळ जर पैसा, एखादा व्यक्ती पैशावाला असेल, श्रीमंत असेल आणि तो जर आपला जर दूरचा जर नातेवाईक असेल तर आपण काय सांगतो, ते आमचे फार जवळचे नातेवाईक आहेत. का? कारण ते पैशावाले आहेत ना. आणि एखादा गरीब असेल, तुटका असेल, तो जर जवळचा जरी असेल तरी आपण त्यांना लांबचे सांगतो. का? कारण त्यांची आर्थिक स्थिती बरोबर नाही. म्हणून पैसा कमवू या मताचा मी नाही, कारण बहुत जरुरी है पैसा कमाना, क्योंकि आजकल दिल नहीं औकात देखता है जमाना. परंतु त्या पैशाचा उचित प्रकारे विनियोग कसा करायचा हे सुद्धा आपल्या हातामध्ये असतं. आता नातेवाईकांमध्ये तो प्रिय झाला, सगळे नातेवाईकांना तो जवळचा वाटू लागला आणि ते सगळं चालू असताना आता एके दिवशी नातेवाईकांनी सांगितलं की म्हटलं आमच्या गावामध्ये लग्नाचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला लग्न लावायला यावं लागेल. त्या साधूनी <clears throat> त्या ब्राह्मणाने मुलाला सांगितलं, म्हटले ये बघ एक काम कर, मी बऱ्याच दिवसापासून ते आपल्या मागच्या झाडाखाली जातो, तिथं पारायण वाचतो आणि त्या ठिकाणी पारायण वाचायला बसल्यानंतर तिथं एक भुजंग येतो, तो द्रव्य ठेवतो आणि ते द्रव्य तू घ्यायचं, पारायण वाचायचं, पारायण वाचल्यानंतर ते द्रव्य घेऊन घरी यायचं. असं सांगून ब्राह्मण निघून गेला. ब्राह्मणाच्या मुलाने विचार केला, की त्या झाडाखाली द्रव्याचं खूप मोठं घबाड आहे, द्रव्याचं खूप मोठं घबाड त्या ठिकाणी आहे आणि आपण जर त्या सर्पाला जर मारून टाकलं तर ते सगळं घबाड आपल्याला मिळेल. असा विचार कोणी केला? ब्राह्मणाच्या मुलाने. लक्ष आहे ना तुमचं? हा. ब्राह्मणाच्या मुलाने विचार केलेला आहे. आता भली मोठी काठी घेतली, निघाला, झाडाखाली जाऊन बसला, पारायण वाचायला सुरुवात झाली. जसा पारायणाचा आवाज भुजंगाच्या कानावर पडला, भुजंगाने विचार केला की अरे आजचा जो आवाज आहे हा दररोजपेक्षा काहीतरी वेगळा आहे आणि आपल्याला काय करायचं, पारायण महत्वाचं आहे. आणि असं म्हणून आता हा भुजंग पारायण ऐकायला त्या ठिकाणी गेला. जसं पारायण ऐकायला गेला, पारायणाला पारायण चालू होतं, त्याने भुजंगाने मुलाकडे पाहिलं, मुलाने भुजंगाकडे पाहिलं, बराच वेळ झाला, पारायण संपायची वेळ आली आणि आता ब्राह्मणाच्या मुलाने काठी काढली आणि त्याला मारणार तितक्या सावध असलेल्या भुजंगाने त्या ब्राह्मणाच्या मुलाला दंश केला. ब्राह्मणाच्या मुलाचा जागीच मृत्यू झालेला आहे. सगळीकडे शोककळा पसरली, ब्राह्मणाचा मुलगा मरून गेला. 10 दिवस झाले, दशक्रिया झाली, सगळं काही झालं आणि सगळं काही आटोपल्यानंतर आता काय करावं? 11व्या दिवशी ब्राह्मण परत पोथी घेऊन त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी पोथी घेऊन गेल्यानंतर त्या झाडाखाली तो बसलेला आहे. ब्राह्मणाचा पारायणाचा आवाज भुजंगाच्या कानावर आला आणि जसा तो आवाज ऐकला तसा भुजंग बाहेर आला. बाहेर आलेल्या भुजंगाने त्या ब्राह्मणाला सांगितलं की म्हटले, ब्रह्मवृंद, तुम्ही आतापर्यंत या ठिकाणी येत होतात, परंतु या ठिकाणी आजपासून तुम्ही पारायण ऐकायला यायचं नाही. काय कारण? मनभंगम कथम प्रीतम अथवा प्रीत पुनः पुनः पंडिता पुत्र शोकेन स्थिर स्मरती पन्नगा. तुमची आणि माझी एक प्रीत होती, एक नाळ जोडल्या गेलेली होती, ती आता पहिल्यासारखी राहिली नाही. मनभंगम कथम प्रीतम, आता तुमचं जे मन आहे हे भंग पावलेलं आहे. आताच आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर कवीश्वर कुलभूषण सर्वज्ञ विद्यापीठ माळवाडगाव या संस्थानाचे महंत, अनेक जीवांना वेदाला, बोधाला, अनुसरणाला निमित्त असलेले आचार्य प्रवर श्री बाबाजींचं आगमन झालेलं आहे. ब्राह्मणाला त्या भुजंगाने सांगितलं की मनभंगम कथम प्रीतम अथवा प्रीत पुनः पुनः, तुझं आणि माझं मन आता भंग पावलेलं आहे आणि म्हणून आता पहिल्यासारखी प्रीत होऊ शकत नाही. का? कारण तू ज्यावेळेस माझ्याकडे बघशील त्यावेळेस तुझ्या मनामध्ये हा विचार येईल की याच अजगराने, याच भुजंगाने माझ्या मुलाला मारून टाकलं. आणि ज्यावेळेस मी तुझ्याकडे बघेल त्यावेळेस माझ्या मनामध्ये हा विचार येईल की याच ब्राह्मणाचा मुलगा मला मारण्यासाठी आला होता, म्हणून आता आपली पहिल्यासारखी प्रीत होऊ शकत नाही. हा सगळा खेळ कशाचा आहे? मनाचा आहे, प्रीतीचा आहे. संसार करत असताना, प्रपंच करत असताना, तुम्ही सगळेजण शेतकरी आहात. शेतकरी मंडळी, तुम्हाला सर्वांना माहिती की बैलगाडी असते, बैलगाडी, आणि त्या बैलगाडीच्या चाकामध्ये वंगण असतं, वंगण, ऑइल असतं एक प्रकारचं. ते वंगण जर त्या बैलगाडीच्या चाकामध्ये जर टाकलं नाही तर ते चाक करकर वाजायला लागतं. अगदी तशाच पद्धतीने प्रपंचामध्ये स्नेह नावाचं, प्रेम नावाचं एक वंगण जर आपण जर तेवढ ठेवलं नाही तर ती प्रपंचाची गाडी सुद्धा करकर वाजायला लागते. आणि म्हणून ते जे वंगण आहे, ते प्रपंचातलं वंगण ते संपता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि तीच काळजी कैवल्यवासी सद्भक्त श्री मंजाबापूंनी घेतली आणि म्हणून या ठिकाणी हा सर्व समाज या ठिकाणी एकत्रित झालेला आहे. ही संत मंडळी या ठिकाणी एकत्रित झालेली आहे.
संतांचं फार मोठं महत्व आहे. संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर मानवी जीवनाचं कशा पद्धतीने कल्याण होत असतं हे मी नेहमी सांगत असतो.